नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात भरदिवसा हाणामारीचा प्रयत्न, तलवारी, रॉड आणि काठ्यांनी हल्ला, अनेकजण जखमी. तळोदा शहरातील जलधारा फिल्टरसमोर एका सार्वजनिक ठिकाणी गुरुवारी दि. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हाणामारीचा प्रयत्न झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. किरकोळ वादातून झालेल्या या हाणामारीत तलवार, लोखंडी रॉड आणि लाकडी काठ्यांचा वापर करण्यात आला. यात फिर्यादीसह त्यांचे दोन मुले जखमी झाले आहेत. तळोदा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी अकरा वाजता ते आपल्या दोन मुलांसोबत जलधारा फिल्टरसमोरून जात होते. त्यावेळी आरोपी रवींद्र सोमा भोई हा फिर्यादीच्या गाडीवर लघुशंका करत होता आणि दगड मारत होता. फिर्यादीने याबद्दल विचारणा केली असता आरोपी भरत सोमा भोईसह इतर सहा आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या मुलांवर हल्ला केला. आरोपी भरत भोईच्या हातात तलवार तसेच रवींद्र भोई यांच्या हातात लोखंडी रॉड आणि किशोर भोई यांच्या हातात लाकडी काठी होती. यात भरत भोईने फिर्यादीचा मुलगा आकाश राठोड याच्यावर तलवारीने वार केले, तर आरोपी रवींद्र भोई याने फिर्यादीचा मुलगा शुभम राठोड याच्या डोक्यावर व पोटावर लाकडी काठीने मारले. यात फिर्यादी त्यांना वाचवण्यास गेले असता आरोपी भरत भोई व इतर आरोपींनी त्यांनाही मारहाण केली. या घटनेत फिर्यादी आणि त्यांचे दोन मुले गंभीर जखमी झाले आहेत. तळोदा पोलिसांनी या प्रकरणी एकशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे अठरा, तीन, तीनशे चोवीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद सह अधिनियम चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीनशे सीमा एकशे पंधरा दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सर्व आरोपी हे तळोदा येथील रहिवासी आहेत. तळोदा पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून फरार आरोपींचा शोध घेत आहेत.